SANGLI जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकपदी संदीप घुगे तर पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची पुणे येथे बदली. अल्पावधीत आपल्या कामाचा ठसा उमटवणारे आणि जिल्ह्यातील अवैध धंद्यांचा बिमोड करणारे पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांची पदोन्नतीने बदली झाली आहे. डॉक्टर तेली यांची पदोन्नती झाली असून त्यांची पुण्याच्या गुन्हे अन्वेषण विभागाच्या उपमहानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या जागी पदस्थापनेच्या प्रतीक्षेत असणारे संदीप घुगे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गृह विभागाने रात्री हे आदेश जारी केले. घुगे हे जिल्ह्याचे त्रेचाळीसावे पोलीस अधीक्षक राहणार आहेत. दरम्यान घुगे हे लवकरच SANGLIचा पदभार स्वीकारतील असं सांगण्यात आलं. तत्कालीन पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांच्या बदलीनंतर डॉक्टर बसवराज तेली यांनी वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी SANGLIचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारल्यानंतरच त्यांनी पोलीस काका पोलीस दिदी ही उपक्रम राबवले. त्यातून शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांशी पोलिसांशी संवाद झाला. त्यानंतर शहरातील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी त्यांनी तडीपारी, मोक्कासह प्रतिबंधात्मक कारवाईवर अधिक भर दिला. खुनी दरोड्यातील सर्व गुन्ह्यांचा छडा लावण्यात त्यांच्या नेतृत्वाखालील पथकाला यश आले. SANGLI शहरात रिलायन्स ज्वेलर्स या पेढीवर पडलेल्या सशस्त्र दरोड्याचा तपास आव्हानात्मक होता. त्यातील संशयितांची नावे निष्पन्न करत तिघा आरोपींना जेरबंद करण्यात आले. डॉक्टर तेली यांच्या कार्यकाळातच पोलीस मुख्यालयाच्या नूतन इमारतीचं काम पूर्ण झालं. आता पूर्ण क्षमतेनं कामकाज सुरू आहे. SANGLI शहरात बीट मार्शल ही अनोखा संकल्पना त्यांनी राबवली. प्रत्येक बीट मार्शलला मोबाईल क्रमांक देत ते नागरिकांना जाहीर करण्यात आले. त्यातून गुन्हे रोखण्यात यश आले. तसेच पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बदल्या त्यांच्या क्षमतेनुसार आणि पसंतीनुसार करण्यात आल्या. अत्यंत पारदर्शी झालेले या बदल्यांमुळे पोलीस वर्तुळात चांगली चर्चा होती. जिल्ह्यातील वाढलेली अवैध धंद्याची चेन तोडण्याचा त्यांना यश आलं. त्यांच्या काळात मोठ्या प्रमाणात मटका जुगार अड्ड्यांवर कारवाई करण्यात आली. डॉक्टर तेली यांची SANGLIत वरिष्ठ पोलीस अधीक्षक म्हणून बढती झाली होती. आताच्या बदलीतही त्यांना उपमहानिरीक्षकपदी पदोन्नती देण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.